घोडेगाव पोलीस स्टेशन येथे पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार साहेब, त्यांचे सहकारी PSI Mahesh Pawar साहेब, जिजाराम वाजे साहेब व इतर स्टाफ मिळून सर्व पत्रकारांना गिफ्ट वस्तू देऊन, शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी आमचे पत्रकार संघाचे ज्येष्ठ पत्रकार DK Patil उपस्थित होते. आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने घोडेगाव पोलीस स्टेशननी जो आमचा सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि घोडेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सागर पवार साहेब यांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी म्हणून मी आज जरी 6 महिने काम करत असलो तरी मी वयाच्या जवळपास 27-28व्या वर्षी नोकरीला लागलो आणि तेव्हापासून या जवळपास 10 ते 15 वर्ष झाली सर्व्हिसमध्ये काम करतोय. जे जे माझ्या संपर्कात पत्रकार आले किंवा समाजात सामाजिक बांधिलकी जपणारे जी काही लोक आली, त्यांच्या ज्या काही संपर्कात माझ्या रूढी परंपरा ज्या चालू आहेत त्या आजही चालू आहेत. म्हणजे मी 2012-13 साली दापोली पोलीस स्टेशनला नोकरीची सुरुवात केली. तिथं जे काही माझे पत्रकार बांधव जे संपर्कात आहेत ते आजही संपर्कात आहेत. म्हणजे मी मागाशी सुरुवातीला उदाहरण जे दिलं ना, घेऊन त्यांच्या तुमच्या पत्रकार बांधवांपैकी ज्यानं कोणी चांगली वर्षभरात कामगिरी केलेली आहे त्याला एक सन्मान केला जातो तुमच्या संघटनेच्या वतीने. तसं आज ते चालू असतंय आणि ती सुद्धा लोक आज माझ्या संपर्कात आहेत. आता पत्रकारिता शुभेच्छा देतोय आणि ते म्हणतात सुद्धा. म्हणजे आज एकाने तर मला असं केलं की सांगायचं तात्पर्य काय की एका सरांनी सांगितले की बाबा ही आपुलकी जप आणि तुमचे संवाद असाच पुढे चालत राहू द्या, तर तो नक्कीच मी जरी इथून ज्यावेळी बदलून जाईल, माझा इथला कार्यकाळ पूर्ण जाईल, त्यावेळी सुद्धा मी जरी बदलून गेलो तरी मी तुमच्या सगळ्यांच्या संपर्कात नेहमी राहील. आजपर्यंत 6 महिने सहकार्य राहिलेलं आहे, यापुढे सुद्धा राहावं, आपली म्हणजे मैत्री अशीच राहावं ही आशा व्यक्त करतो आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
करत असणाऱ्या प्रत्येक समाज बांधवांना समोर आणण्याचं काम, त्यांना समाजाला जागृत करण्याचं काम आणि त्यांना पुढारपण देण्याचं काम हे पत्रकारिता करत असते आणि ते तुम्ही एक प्रामाणिकपणे ते निभवत आहात आणि लोकशाही टिकवण्यामध्ये तुमचं खूप मोलाचं योगदान आहे आणि हे कामगिरी अत्यंत मोलाची आहे आणि त्याबद्दल परत एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि ही लोकशाही अशीच तेवत ठेवूया. धन्यवाद.